नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मार्केटमध्ये गेलेली आणि मोदकाचा सीझन आहे, तर मोदकं आणलेली. तर मोदकाचं आज आपल्याला तिकलं बनवायचं आहे. तर आता पहिला आपण मोदकं साफ करून घेऊया, नंतर त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. मोदकं आहेत, हां, तर आता ही मोदकं आहेत ना, आपण साफ करून घेऊया.
हां. हं. अच्छा. छोटे मासे असतात बऱ्यापैकी.
हां, छोटे मासे असतात बघा, एकदम सफेद सफेद असतात, छान असतात, असे चवीला पण चांगले असतात.
हो. अच्छा.
एक काटा असतो त्याला, काटाही जास्त नसतो, पण त्याला ही खवलं आहेत ना बरीच असतात ही बघा, हे बघा, असे एक एक काढलं ना शेपटीपासून तर सर्व निघतात.
हं, हं, हं. हं. ओके. हं. ओके.
अशी खवलं काढली की किती चमकते बघा, हे बघा चांदीसारखी चमकते अशी.
हं.
हे बघा, आता आपण हे डोकं आहे ना हे काढून घ्यायचं आणि हा भाग असा साफ करून घ्यायचा आणि शेपटी काढायची.
हं. हं. अच्छा. ओके.
झाली साफ,
अच्छा, ईझी आहे एकदम.
इझी एकदम, साफ करायला टाइम नाही जात जास्त. तुम्ही हे ना असं विलीवर असं आहे ना असं फिरवून घेतलं ना तरी लगेच त्याची खवलं लगेच निघून जातात.
अच्छा. हं. हं. तरी खवला निघून जाते. अच्छा.
हे बघा, हे असं काढलं तरी पूर्ण घाण निघून जाते बघा, थोडाही भाग राहत नाही, काहीही कचरा राहत नाही, पूर्ण निघून जातो.
हं. पोटाचा भाग आहे तो साफ करायचा पूर्ण. अच्छा. ओके.
ही मोदकं आहेत ना एक गरमीतूनच जास्त येतात, अशी बाराही महिने नसतात,
अच्छा. ओके.
कारण सर्व मच्छीची एक खासियत आहे, ज्या ज्याच्या ज्या टायमाला म्हणजे हां सीझनच्या टायमाला प्रत्येक मच्छी आपापल्या सीझनच्या टायमाला येते.
सीझन वाईज मच्छी असते. हं. तर हे सर्व मोदकं आहेत ना, ते आता आपल्याला हे साफ करायचे.
साफ करायचे मोदकं ना साफ करून झालेत बघा.
हं. हो.
तर ह्याचं आहे ना एखाद कुठलं दुसरं खवलं राहू शकतात अशी, तर आहे ना आपण ह्याला मीठ लावायचं.
हं, हं. अच्छा.
हा मीठ एकदम म्हणजे जास्त मीठ लावून घ्यायचं, एक दीड चमच मीठ लावायचं आणि व्यवस्थित अशी ना मोदकं अशी एकदम त्याच्यात अशी एकदम जेवढी तुम्हाला जमेल ना तेवढे व्यवस्थित असं त्यांना घासून घासून मीठ चोलून घ्यायचं, मीठ म्हणजे हां व्यवस्थित चोलून घ्यायचं मीठ.
ओके. हं, हं. हं. अच्छा. हं.
मग त्याची जेवढी खवलं असतील ना, ही बघा खवलं निघायला लागली, ती थोडी थोडी खवलं निघून जातात.
हो. उरले सुरलेले.
हो हो, उरले सुरलेली खवलं म्हणजे ही कशी प्रॉपर निघत नाही, किती काय केलं तरी एखाद दुसरं राहतं, मग कसं तोंडात येतं ना ते, मग असं केलं तर मग पूर्ण निघून जातात.
हं, हं. हो, हो, हो.
एकदम अलगद हाताने असं करायचा, जोर लावायचा नाही मच्छीला, एकदम हलक्या हाताने अशी मच्छी वर खाली करायची.
अच्छा. हां. ओके.
हे बघा खवलं आहेत ना निघालेली आहेत बघा, हे बघा चमकत आहेत खवलं.
हो. हं, बऱ्यापैकी खवलं बघा निघून गेले.
हो हो, एक दोन तीन वेळा धुवून घ्यायची मच्छी.
ओके.
मोदकं बघा मस्त अशी साफ करून घेतलेली आहेत आणि धुवूनही घेतलेली आहेत.
हो, चमकायला लागलेत मस्त.
हो बघा असे मस्त चांदीसारखे चमकायला लागलेत. कारण कोकणी माणसं म्हटलं ना तर मच्छी अशी सर्व मच्छी अशा म्हणजे फेवरेट असतात आणि मच्छी म्हटले तर दोन घास जास्तच जातात.
हम्म. हम्म. हो हो हो.
तर ह्याला काय एक काटा असतो पण तो काय नॉर्मल असतो, असं लहान मुलंही खाऊ शकतात ही मच्छी.
हम्म. अच्छा.
तर आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया.
बरं.
हे कोकम घेतलेत, एक तीन कोकम घेतलेत आणि मीठ घेतलेलं एक चम्मच, गडशीबंधू मसाला घेतलेला एक दीड चम्मच मसाला आहे, हळद पावडर आहे अर्धा चम्मच आणि थोडी कोथिंबीर आहे आणि हे लसूण घेतलेले आहेत फोडणीवर टाकण्यासाठी आणि कढीपत्ता.
हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म. हम्म. अच्छा. ओके. हम्म. अच्छा, तर हे पूर्ण साहित्य आहे. तर आता डायरेक्ट तिकलं बनवायला सुरुवातच करूया.
हो हो तवा गरम करायला ठेवलेला आहे.
हम्म.
आपण आता तेल टाकूया.
ओके.
तिकलं म्हटलं ना की तेल थोडं जास्तच लागते.
हम्म. हम्म.
तर आता हे तेल टाकलेलं आहे.
हां.
त्याच्यानंतर आपण आहे ना हे लसूण आहे ना ते आपण अशी बारीक थोडीशी वाटून घेऊया, म्हणजे हलकीशी ठेसून घेऊया अशी, जी फोडणीला जशी टाकतो ना आपण तशी.
हम्म. हम्म. ओके. अच्छा. हम्म.
लसूण मी सालासकट घेतलेली आहे.
ओके.
मोदकाचं जे तिकलं बनवणार आहोत ना आपण, तर आता आपण लसूण फोडणीला तर टाकलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आहे ना हलकंसं आहे ना आपण हे मिरची पावडर पण आहे ना तेलावर मस्त अशी परतून घेऊया.
हम्म.
ही बघा अशी.
अच्छा.
ह्याच्यात आपण चम्मचचा वापर एक शक्यतो कमीच करणार आहोत, चम्मच वापरणारच नाहीत आपण ह्याच्यात.
हम्म. अच्छा.
तर आता आहे ना ही मोदकं आहेत ना ती टाकून घेते बघा.
हम्म. हम्म. ओके.
गॅस स्लोच आहे आपला.
हम्म.
आणि ह्याच्यात आहे ना कढीपत्ता टाकणार आहोत.
ओके.
कढीपत्ता तुम्हाला अख्खा पाहिजे तर अख्खा टाकू शकता, असा फांद्यात किंवा असा काढून टाकायचा असेल तरी असा टाकू शकता तुम्ही.
हम्म. अच्छा.
आता मी मीठ टाकते, हे बघा वरून मीठ टाकते,
हम्म. बरं.
हळद पावडर टाकते, ती पण अशी टाकते.
हम्म.
आणि कोकम आहे ना ते मी थोडं तोडून तोडून टाकते.
हम्म. अच्छा.
जो मसाला होता ना तो पण आता असा वरून व्यवस्थित टाकते बघा.
हं.
आणि थोडी कोथिंबीर आहे कापून घेतलेली ती पण टाकते.
हं. ओके.
आता आपण असं थोडंसं असं हलवून घ्यायचं.
हं.
गॅस आहे ना मीडियम करून घ्यायचा.
अच्छा.
हे बघा चिकटलेली नाही मोदकं, कारण तेल व्यवस्थित गरम झालेलं ना त्याच्यामुळे खाली काय मच्छी अशी चिकटलेली नाही आहे.
हं. अच्छा.
तर आता आपण आहे ना याच्यावरती एक साधारण आहे ना अर्धा ग्लास आहे ना पाणी टाकूया.
हं. हं.
हे बघा
ओके.
एक आपण दहा मिनटं हे ना व्यवस्थित शिजू देऊया.
हं.
दहा मिनिटात आपलं तिकलं तयार.
हो.
एक दहा मिनटं झालेले आहेत बघा.
हो.
आपण याला ना चम्मचचा वापर केलेला नाहीये. बघा आता जेव्हा मी ठेवलं ना तेव्हापासून मी आता ही फॅन असा फिरवते.
हं. हं.
हे बघा बघा कसं झालंय बघा, तेलही मस्त सुटलंय आणि व्यवस्थित शिजल्या पण गेले.
अच्छा. हं. हो.
तर आता आपण हे गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
बरं.
तर आता आपण आहे ना हे काढून घेऊया बघा.
हं.
तर हलक्या हाताने एकदम असं अलगद काढून घ्यायचं, म्हणजे मच्छी तुटण्याचं म्हणजे हे होणार नाही, असं अलगद काढून घ्यायचं म्हणजे मच्छी तुटणार नाही.
हं. हो.
तर बघा आपलं आहे ना तिकलं मस्त मोदकाचं तिकलं मस्त तयार झालेलं आहे.
हो.
तर आता आपण आहे ना ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि खायला तयार.
हं.
तुम्ही पण खायला या, लय छान लागतं, लय भारी लागतं.
हो.
हे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा आपण कधी वरण भात केला ना तरी त्याच्यावर पण छान लागतं हे.
हं, हं. अच्छा.
अशा प्रकारे आहे ना झटपट आपलं मोदकाचं तिकलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.